तुझ्या प्रेमाची गोष्ट भाग 9. आराध्या बोलली, काय 7 दिवसांनी जायचं? रुद्र बोलला, हो, 4 दिवस बँगलोरला आणि 3 दिवस पुणेला. बँगलोरची मीटिंग आटपून पुणेला आपल्या कंपनीत जाऊन त्यांना सगळं काम समजून पण सांगून देऊ. आराध्या बोलली, ओके. रुद्र बोलला, तुला चालेल ना? घरी चाललं विचारलं ना तू? म्हणजे तसं काही प्रॉब्लेम नाही ना? आराध्या बोलली, नाही, काही प्रॉब्लेम नाही. कधी निघायचं आपण? रुद्र बोलला, परवाच. खरं तर माझं फ्लाईटने जायचा विचार होता, पण तिथे पण आपल्याला गाडीच लागेल, म्हणून गाडीनेच जाऊ. आराध्या बोलली, चालेल. बेंगलोरचा आपला काय शेड्यूल आहे? रुद्र बोलला, आधी 2 दिवस मीटिंग आहे आणि मग चौथ्या दिवशी सकाळी एक. तिसरा दिवस मोकळा आहे, तर त्या दिवशी तू तुझ्या ताईला भेटायला जाऊ शकते. आराध्या बोलली, thank you. आराध्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून रुद्रही आनंदी झाला. रुद्र बोलला, तुझी ताई पण खूप आनंदी असेल ना, तू येत आहे म्हणून? आराध्या बोलली, नाही नाही, तिला तर यातलं काहीच माहिती नाही, सरप्राईज आहे तिच्यासाठी. रुद्र बोलला, बरं बरं, तू उद्या नाही आली तरी चालेल, तसंही परवापासून खूप दगदग होणार आहे. आराध्या बोलली, ठीक आहे, मी येते मग. आराध्या आणि प्रीती दोघेही पॅकिंग करत होत्या. शारदाताईंनी खूप काही खाण्याचं पाठवलं ममतासाठी. सकाळी 6लाच निघायचं होतं. आराध्या ठरलेल्या ठिकाणी वेळेवर पोहोचली आणि रुद्रच्या गाडीची वाट बघत बसली. थोड्या वेळाने रुद्रची गाडी आली आणि आतमध्ये बघून तिला शॉकच बसला. गाडीत ड्रायव्हर होता आणि मागे रुद्र बसलेला होता. तो एकटा नव्हता, त्याच्यासोबत लक्ष्मीही होती. लक्ष्मीला बघून आराध्याचा चेहरा पार उतरला होता. रुद्रच्या ते लक्षात आलं होतं. ड्रायव्हर खाली उतरला. त्याने आराध्याच्या बॅग डिक्कीत टाकल्या. आराध्यासमोर ड्रायव्हरच्या बाजूलाच बसली. लक्ष्मी बोलली, हाय आराध्या. आराध्या बोलली, हाय. लक्ष्मी बोलली, काय गं, इतकी शांत शांत का आहेस? आराध्या बोलली, अगं झोप नाही झाली ना म्हणून. लक्ष्मी बोलली, अगं मग आता छान झोप काढ. आराध्या बोलली, हो मग आता काय, तेच तर आहे. आराध्याने खूप झोपायचा प्रयत्न केला, पण तिला काही केल्या झोप येत नव्हती. सूर्य डोक्यावर यायला लागला होता, मग तर झोपायचा प्रश्नच नाही. ती मोबाईलमध्ये टाइमपास करत बसली. मागे लक्ष्मी आणि रुद्र छान गप्पा मारत बसले होते. आराध्या मनातच बोलते, हिला आणायचं होतं सोबत तर मला का घेऊन आला असेल हा? आता बसले आहेत छान गप्पा मारत दोघेही, मग मी काय करायचं? आणि ती येणार आहे हे मला साधं सांगितलेही नाही. छे, सगळा मूडच गेला.
लक्ष्मी बोलली, आराध्या तू बोर नाही झाली ना? आराध्या बोलली, नाही ग, मोबाईल आहे ना सोबत, मग कसं होईल बोर मला, आणि तू माझं टेन्शन घेऊ नको. लक्ष्मी बोलली, अगं टेन्शनचा प्रश्न नाही ग, आणि आहेच म्हणा आम्ही पण तुझ्यासोबतच. बरं झालं आपल्या प्लॅन बनला बेंगलोरचा, नाहीतर मलाही एकटीला बोर झालं असतं. माझं शूट 5 दिवसांचं आहे, त्यामुळे येताना नाही जमणार आपल्याला सोबत यायला. आराध्या बोलली, अरे त्यात काय एवढं, तू रुद्र सरांना सांग ना, ते तुझ्यासाठी प्लॅन चेंज करतील सगळा. त्यावर रुद्रने तिच्याकडे तिरकस नजरेनं पाहिलं. लक्ष्मी बोलली, हो ते तर आहेच, पण नको, वर्क कम फर्स्ट. रुद्र बोलला, बरोबर बोलत आहेस मिस आराध्या, तू म्हणत असतील तर आम्ही थांबू तुझ्यासाठी. रुद्रच्या बोलण्यावर आराध्याला आणखीनच राग येतो. ती गाल फुगून बसून राहते. रुद्रला तर तिला बघून जाम हसू येत होतं. सलग 5 तासांच्या प्रवासानंतर ते एका हॉटेलला थांबले. आधी सगळे फ्रेश होऊन आले आणि मग जेवायला बसले. लक्ष्मीने तर तिचं डाईट फूड मागवलं. तिचं जेवण बघून तर आराध्याला कसं तरीच झालं. आता हिच्यासारखं आपण पण ह्या पालेभाज्या मागवायच्या का? रुद्रला आराध्याची अडचण कळली. त्यांनी पटकन त्याची ऑर्डर दिली. दाल तडका, आलूची भाजी आणि पोळी. रुद्र बोलला, आराध्या तुला पण हेच पाहिजे ना, की दुसरं काही मागवायचंय? आराध्या बोलली, नाही हेच पाहिजे. रुद्रनेच जेवण मागवल्यामुळे तिच्या डोक्यावरचा भार हलका झाला होता. जेवताना लक्ष्मी आणि रुद्रच्या छान गप्पा रंगल्या होत्या. लक्ष्मी बोलली, मला पण तुमच्यासारखं खावंसं वाटतं सगळं, पण काय करणार, असं जर काही खायला लागली ना मी, मग संपलं माझं करिअर. आराध्या बोलली, अगं मग खायचं ना कधी कधी, त्यात काय एवढं? लक्ष्मी बोलली, हो मी ना आता छान 2 महिन्यांचा ब्रेक घेणार आहे, मग तेव्हा हे सगळं मन भरून खाईन. आराध्याला मनातच बोलते, आपण उगाच लक्ष्मीला चुकीचं समजत आहोत. किती गोड आहे ती, एवढी मोठी मॉडेल, पण थोडाही गर्व नाही तिला. रुद्र आणि तिच्यात पण असं काहीच वाटत नाही. निखळ मैत्री आहे त्यांच्या दोघात. मी पण आपला काही पण विचार करत आहे. जेवण झाल्यावर ते पुन्हा पुढच्या प्रवासाला निघाले होते. रुद्र बोलला, काका तुम्ही केव्हाची गाडी चालवत आहात? तुम्ही बसा मागे, मी चालवतो थोडा वेळ गाडी. आधी ड्रायव्हर पण नाही म्हणत होते, पण मग तोही तयार झाला. खरं तर रुद्रला आराध्याच्या बाजूला बसायचं होतं, म्हणून हा सगळा त्याचा खटपट करत होता. तो तिच्याकडे बघून बोलणारच, तोच आराध्याने सीट बेल्ट लावला. रुद्रला तिला बघून हसू येत होतं, कारण तो तिला हेच सांगणार होता. तिला गाणी ऐकायला आवडतं म्हणून त्यांनी गाणी पण लावली होती. खूप ऊन पडलं होतं. त्यांनी गाडीच्या सगळ्या खिडक्या बंद करून AC लावलं होतं.
थोड्या वेळाने आराध्याला पण झोप लागत होती. रुद्रने मागे पाहिलं तर लक्ष्मी पण झोपली होती. ड्रायव्हर पण त्याच्या मोबाईलमध्ये बघत बसला होता. त्याने पुन्हा आराध्याकडे बघितलं. शांत एखाद्या निरागस बाळाप्रमाणे ती झोपलेली होती. केसांची एक बट सारखी तिच्या चेहऱ्यावर येत होती. रुद्रला ती केसांची बट तिच्या चेहऱ्यावरून मागे करावीशी वाटत होती, पण पुन्हा त्याने त्याच्या भावना आवरल्या होत्या आणि परत ड्रायव्हिंग कडे लक्ष केंद्रित केलं. थोड्या वेळाने आराध्या रुद्रच्या खांद्यावर जोरजोरात मारत होती. रुद्र तर घाबरलाच. त्याने आराध्याकडे बघितलं. ती तिचा एक हाताने तोंडाला लावून बसली होती आणि दुसऱ्या हाताने गाडी थांबव म्हणून खुणवत होती. रुद्रला तर काही वेळ कळलंच नाही की तिला काय म्हणायचं आहे ते. मग नंतर लक्षात आलं की तिला उलटी होत आहे म्हणून. त्याने लगेच गाडी साईडला घेऊन थांबवली. आराध्याला लगेच गाडीच्या खाली उतरवलं. तिच्या मागे रुद्रही बॉटल घेऊन आला होता. तो आराध्याच्या पाठीवरून हात फिरवला. तेवढ्यातच लक्ष्मी पण गाडीच्या बाहेर आली. रुद्र आणि आराध्याला सोबत बघून लक्ष्मीच्या चेहऱ्यावर हसू आला आणि डोळ्यात पण टचकन पाणी आलं. उलटी करून झाल्यावर रुद्रने तिला पाणी दिलं. तिने गुळणा केला आणि थोडं पाणी तोंडावर पण मारलं. रुद्र बोलला, तुला बरं वाटत आहे ना आता? तुला गाडी सहन नाही होत का? आराध्या बोलली, नाही तसं नाही, काचं बंद होत्या ना म्हणून कदाचित झालं असं. असं सहसा नाही होत मला. रुद्र बोलला, अगं ठीक आहे, होत असतं कधी कधी, चल निघायचं का? आराध्या बोलली, हो. लक्ष्मी बोलली, तुला बरं आहे ना आता आराध्या, नाहीतर डॉक्टरकडे जायचं का आपण? आराध्या बोलली, नाही गं, एवढं काही नाही, बरं वाटतंय आता, मी ओके आहे. जाताना त्यांनी गाडीची काच उघडीच ठेवली आणि आराध्या पुन्हा झोपली. रुद्र सारखं सारखं आराध्याकडे बघत होता आणि लक्ष्मी रुद्रकडे बघत होती. रुद्रच्या नजरेत आराध्याबद्दलची काळजी तिला दिसत होती. आराध्याला जाग आली तेव्हा दुपारचे 3 वाजले होते. रुद्र गाडी चालवत होता. थोड्या वेळाने ड्रायव्हरनेच म्हटलं, साहेब तुम्ही या मागे, मी गाडी चालवतो, तुम्ही दमले असेल. रुद्रने पण हो म्हटलं आणि त्याने गाडी साईडला लावली. लक्ष्मी बोलली, आराध्या तू पण मागे बस आता. आराध्या बोलली, अगं नाही, मी बरी आहे आता. लक्ष्मी बोलली, चेहऱ्यावरून तर बिलकुल वाटत नाही, चल ये मागे. आराध्या पण रुद्रसोबत मागे जाऊन बसली. उलटी झाल्यापासनं तिला काही बरं नव्हतं वाटत. डोकं पण दुखायला लागलं होतं आणि मळमळ पण होत होतं. लक्ष्मीने तिला एक गोळी दिली. गोळी घेतल्यावर तर तिला आणखीनच झोप येत होती. तिच्याच नकळत ती रुद्रच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली होती. रुद्र मनातच बोलते, असंच आयुष्यभर तुझं डोकं मला माझ्या खांद्यावर हवं आहे आराध्या.
मी तुला कधीच सोडून जाणार नाही हा विश्वास द्यायचा आहे तुला. तू फक्त एक पाऊल पुढे ये, बाकी सगळं मी बघून घेईन. आराध्याला जाग आली तेव्हा तिला तिचं डोकं जड वाटत होतं. नंतर तिच्या लक्षात आलं की ती रुद्रच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली होती आणि रुद्रचं डोकं तिच्या डोक्यावर होतं. त्यालाही झोप लागली होती. आराध्याला कळत नव्हतं की त्याला आवाज देऊ की नको. ती त्याच्यापासून दूर व्हायचा प्रयत्न करू लागली. तिच्या हालचालीमुळे त्यालाही जाग आली. तशी आराध्या लगेच त्याच्यापासून दूर झाली. समोर बघते तर लक्ष्मी पण जागीच होती. ती काहीतरी पुस्तक वाचत होती. आता तर आराध्याला आणखीनच अवघडल्यासारखं वाटायला लागलं. आराध्या मनातच बोलते, काय वाटत असेल ह्या लक्ष्मीला? ही मुलगी अशी बॉसला कशी काय चिपकते आणि मी पण कशी काय त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपू शकते? आता तो काय विचार करत असेल माझ्याबद्दल? सॉरी म्हणू का त्याला? नको, मीच का सॉरी म्हणू? तो पण तर झोपलाच होता ना माझ्याजवळ. रुद्र आणि आराध्या दोघांनाही अवघड वाटत होतं. दोघंही एकमेकांना बघणं टाळत होते. आराध्या तर सारखी खिडकीच्या बाहेर बघत होती. संध्याकाळ झाली होती. छान गार वारा सुटला होता. थोड्या वेळातच ते एका ठिकाणी कॉफी प्यायला थांबले आणि नंतर पुन्हा पुढच्या प्रवासाला लागले. रात्री 8च्या दरम्यान ते बँगलोरला पोहोचले. आधी त्यांनी लक्ष्मीला सोडलं आणि मग त्यांनी ज्या हॉटेलमध्ये बुकिंग केलं तिथे गेले. रुद्रने आधीच ऑनलाईन बुकिंग केली होती. दोघंही आतमध्ये आले. आराध्याला तर कधी झोपते असं झालं होतं. तिला भूक पण लागली होती. रुद्र रिसेप्शनजवळ गेला आणि आराध्या थोडी दूर बाजूला उभी राहिली होती. नंतर तिला रुद्रचा चिडलेला आवाज ऐकू लागला. ती त्याच्याजवळ गेली. रुद्र त्या रिसेप्शनवर असलेल्या मुलावर चिडलेला होता. रुद्र बोलला, तुम्हाला तुमचं काम व्यवस्थित नाही करता येत का? तुमच्या मॅनेजरला बोलवा. मॅनेजर बोलला, येस सर, बोला काय प्रॉब्लेम आहे? रुद्रने त्याचा मोबाईल काढून केलेली बुकिंग दाखवली आणि रागात त्याचा आवाज पण वाढला होता. असं कसं तुम्ही सांगू शकता की आणि इथे रूम अवेलेबल नाही? बरं एक नाही तर 2 रूम बुक केल्या होत्या आम्ही आणि ॲडव्हान्स पेमेंट पण केली आहे, बघा नीट. मॅनेजर बोलला, सॉरी सर, आमचीच काहीतरी चूक झाली. मी करतो काहीतरी मॅनेज, तुम्ही काळजी नका करू. त्या मॅनेजरनी रिसेप्शनवरच्या मुलाला आवाज दिला, ह्यांना ज्या रूम दिल्या होत्या तिथे आता कोण आहे का?
तो मुलगा बोलला, सर, त्या दोन्ही रूम हनीमून कपल्सला दिल्या आहेत. मॅनेजर बोलला, ओके, आपल्याकडे एकही रूम अवेलेबल नाही का? तो मुलगा बोलला, नो सर. मॅनेजर बोलला, ठीक आहे, त्यांना जवळपासच्या कुठल्या हॉटेलमध्ये ॲडजस्ट करता येते का बघ आणि या सरांना त्यांच्या रूम रिकाम्या करून दे. रुद्र बोलला, तुम्ही त्या कपल्सला रूम खाली करायला सांगणार आहात का? मॅनेजर बोलला, काय करणार सर, ऑप्शन नाही दुसरा. आराध्या बोलली, नाही नको, त्यांना असं सांगणं बरोबर नाही, आम्ही बघतो काय करायचं ते. मॅनेजर बोलला, we are really sorry sir, तुमचे पैसे मी तुम्हाला रिटर्न करून देतो. रुद्रही हो बोलून त्या हॉटेलमधून निघाला. आता तिथे थांबून त्यांच्याशी वाद घालून काहीही फायदा नाही हे त्याला समजलं होतं. त्याच्या मागे मागे आराध्याही बाहेर पडली. खरं तर तिला वाटत होतं की रुद्रला म्हणाव की ताईकडे जाऊ आपण. तिला माहिती होतं की रुद्र नाहीच म्हणणार म्हणून ती शांत होती. रुद्रने ड्रायव्हरला गाडीतच थांबवायला सांगितलं आणि तो आराध्याला घेऊन जवळपासच्या हॉटेलमध्ये काही जमतं का बघू लागला. पण त्यांना कुठेच रूम भेटली नाही. शेवटी न राहून आराध्याने विचारलंच. आराध्या बोलली, मला नाही वाटत आपल्याला कुठेही रूम मिळेल, आपण माझ्या ताईकडे जायचं का? अंदाजाप्रमाणेच तिला उत्तर मिळालं. रुद्र बोलला, नाही, त्यांना कशाला उगाच त्रास, मी बघतो काहीतरी. नंतर त्यांनी त्याचा मोबाईल काढला आणि कुठे अर्जंट बुकिंग मिळेल का बघू लागला. काहीच जमलं नाही म्हणून मग त्यांनी लक्ष्मीला कॉल केला, पण तिचाही कॉल not reachable येत होता. आराध्या पण मोबाईलमध्ये काहीतरी करत होती. तिची तर हालत खराब झाली होती. दिवसभर तिचं डोकं दुखत होतं. उलटी झाल्यानंतर तिने काही खाल्लं पण नव्हतं. आता तर तिला जाम भूक लागली होती. रुद्रचं लक्ष आराध्याकडे गेलं. तिचा थकलेला चेहरा पाहून त्याला स्वतःचाच राग यायला लागला. यार, कसल्या फालतू हॉटेलमध्ये बुकिंग केलं आपण. बरं केलं तर केलं, पुन्हा साधं रिजेक्ट करायची तसदी पण मी घेतली नाही. माझं चुकलं सगळं. ते चालत चालत गाडीकडे जात होते. तेवढ्यातच तिथे चार टपोरी पोरं आले. ते गाडीवर फिरत होते. त्यांच्या हातात दारूच्या बाटल्या होत्या. आराध्याला बघून ते थांबले. त्यातला एक तिला बघून गाणं म्हणायला लागला. मग नंतर दुसरा मुलगा बोलतो, उस छोरे के साथ कितना घुमेंगी रानी, थोडा हमारा भी मनोरंजन करवा दे डार्लिंग. त्याचं बोलणं ऐकून रुद्रचे डोळे रागाने लाल झाले होते. तो त्या मुलाकडे जायला निघाला. तेवढ्यातच आराध्याने त्याचा हात पकडला आणि डोळ्यांनीच त्याला नाही म्हणून खुणवलं.
त्याने त्याच्या हाताची मूठ बंद केली आणि राग गिळला. नंतर त्यांनी आराध्याचा हात पकडला आणि तिला गाडीजवळ घेऊन आला. तिला आत गाडीत बसवलं. रुद्र बोलला, आराध्या, तुझ्या ताईचा घरचा ॲड्रेस दे, मी सोडतो तुला तिकडे. आराध्या बोलली, सॉरी, तू मला नाही म्हटलं होतं, पण मी आधीच जिजूंना मेसेज करून सांगितलं, तो येतच असेल आपल्याला घ्यायला. तिला वाटलं आता रुद्र चिडणार, पण तो काहीच बोलला नाही. रुद्र बोलला, अगं तू का त्रास दिला त्यांना? ठीक आहे, येऊ दे त्यांना, मग तू जा त्यांच्यासोबत. आराध्या बोलली, आणि तू म्हणजे तू येणार नाहीस का? रुद्र बोलला, मी बघतो माझं काय करायचं ते. आराध्या बोलली, काय बघणार आहेस तू? ते काही नाही, तू पण माझ्यासोबत येणार आहेस, मी तुझं काहीही ऐकणार नाही. रुद्र बोलला, आराध्या नको ना हट्ट प्लीज करू. आराध्या बोलली, ते मला काही माहिती नाही, तू जर नाही आलास तर मी पण नाही जाणार, समजलं? रुद्र बोलला, तुला कळतं आहे का? अगं मी रात्र या गाडीत बसून पण काढू शकतो, पण तुझ्यासाठी हे सेफ नाही. आराध्या बोलली, अरे पण रुद्र. रुद्र बोलला, I am your boss Aaradhya and that's my order. तो थोडं रागानेच बोलला आणि मग आराध्या पण शांत बसली. तेवढ्यातच त्यांच्यासमोर एक गाडी येऊन थांबली आणि गाडीतून मयंक खाली उतरला. जीजू असं ओरडूनच त्याला मिठी मारली. आराध्या बोलली, तुला इतका उशीर कसा झाला? मी केव्हाची वाट बघत आहे. मयंक बोलला, आपलं घर काही बाजूलाच नाही आराध्या, की 5 मिनिटातच पोचेल. रुद्र पण त्यांच्याजवळ येतो. आराध्या त्यांची ओळख करून देते. ते शेक हँड करतात. रुद्रला तर खरंच खूप खराब वाटत होतं. एवढ्या मोठ्या कंपनीचे मालक, आपण एक साधी रूम पण बुक नाही करू शकलो. काय विचार करत असतील आराध्याचे जीजू आपल्याबद्दल? रुद्र बोलला, सॉरी, तुम्हाला त्रास झाला. मयंक बोलला, त्रास काय त्यात, आणि तुम्ही बिलकुल खराब नका वाटून घेऊ, होत असतं कधी कधी. बरं निघायचं का मग? रुद्र बोलला, हो या तुम्ही. मयंक बोलला, तुम्ही म्हणजे तुम्ही नाही येणार? आराध्या बोलली, नाही जीजू, तो नाही म्हणत आहे. मयंक बोलला, नाही का? रात्रभर इथे काय करणार आहे आणि आपलं घर असताना टेन्शनच काय? रुद्र बोलला, नाही म्हणत होता, पण मयंकनी खूप आग्रह केला आणि मग रुद्रही तयार झाला. तो पण मयंक आणि आराध्यासोबत मयंकच्या गाडीत बसला आणि ड्रायव्हरला त्यांना फॉलो करायला सांगितलं. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.